नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण या ठिकाणी मोबाईलमधून आपल्या ई-पीक पाहणी कशी करायचं तर याचा या ठिकाणी आपण व्हिडिओ बघणार आहोत. परंतु व्हिडिओ बघण्याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूबला या ठिकाणी जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. तर या ठिकाणी आपण फर्स्ट टाईम या ठिकाणी आपण आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन या ठिकाणी ई-पीक नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मी तुम्हाला दाखवतो. आपल्या मोबाईलमध्ये या ठिकाणी प्ले स्टोअर हुडकायचा आहे. तर या ठिकाणी माझं प्ले स्टोअर आहे. तर प्ले स्टोअरवरती ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्चचा आयकॉन आहे. या आयकॉनवरती आपल्याला ई-पीक पाहणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता एक नंबरचाच ऑप्शन आहे ई-पीक पाहणी. ई-पीक पाहणी या ठिकाणी माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे आणि या ठिकाणी ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आज आज तुमच्यासमोर इंटरफेअर ओपन होईल. त्याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला राईट साईडला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी महसूल विभाग निवडायचा आहे. या महसूल विभाग निवडत असताना या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, हे खूप सारे विभाग आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही छत्रपती संभाजीनगर हा विभाग निवडायचा आहे. आणि जो काय ह्या निळ्या कलरचा आरो आहे, ग्रीन कलरचा, तर या ग्रीन कलरच्या आरोला या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन पद्धती आहेत, एक इतर आहे आणि एक शेतकरी म्हणून आहे. तर आपल्याला शेतकरी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला जो काही मोबाईल आहे, जो काही आपल्याला ई-पीक पाहणी करायचा आहे, तो मोबाईल या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी एंटर करतो. त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी पुढे जा ऑप्शन येईल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं जर सर्व्हर फास्ट असेल तर आपल्या या ठिकाणी फास्ट प्रोसेस होईल. या ठिकाणी ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्याकडे सर्वत्र सध्या पाऊस चालू आहे आपल्याकडे आजच्या तारखेमध्ये. तर या ठिकाणी ऑलरेडी आपल्या जर मोबाईलमध्ये केलेली असेल खाते शेतकऱ्यांची तर या ठिकाणी नावं दाखवेल. आणि समजा आपल्या एखाद्या शेतकऱ्याचं नवीन करायचे आहे तर मी तुम्हाला आता नवीन प्रोसेस दाखवतो. तर या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला विभाग ऑटोमॅटिक येईल. या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी जिल्हे दिलेले आहेत, त्याच्यामधून तुमचा जो या विभागामध्ये जेवढे जिल्हे येतात तर ते जिल्हे या ठिकाणी येऊन जातील. त्याच्यामध्ये या ठिकाणी आपला विभाग जो जिल्हा कुठला असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तालुका निवडायचा आहे, तर तो तालुका या ठिकाणी मी निवडून घेतो. त्यानंतर आपल्या गावाची यादी समोर येईल. त्या यादीमध्ये या ठिकाणी आपलं गाव कुठे असेल किंवा कोणतं गाव असेल तर त्या गावानुसार तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. आता मी या ठिकाणी गाव निवडतो. आपलं गाव निवडल्यानंतर या ठिकाणी ॲरो ॲरो आहे ग्रीन कलरचा, तर तो या ठिकाणी क्लिक करायचा त्या ग्रीनवरती. आणि पहिलं नाव असेल, मधलं नाव असेल म्हणजे त्यांच्या नवऱ्याचं किंवा लग्न झालं नसेल तर त्यांच्या वडिलांचं, आणि या ठिकाणी सरनेम आपलं आडनाव टाकायचं आहे. तर खाते क्रमांक जो की आपल्या सातबाऱ्यावर दिलेला असतो आणि गट क्रमांक जो काय तुम्हाला माहिती असतो, जो काय आपल्या सातबाऱ्यावरती दोन्ही पण उपलब्ध असतात. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण आपल्या नावानुसार शोधूयात आणि या ठिकाणी मराठीमधूनच चालतं.
तर या ठिकाणी जो काय आपला कीबोर्ड आहे तो या ठिकाणी आपल्याला मराठी करून घ्यावा लागेल, कारण मराठीशिवाय या ठिकाणी हे चालत नाही याच्यामध्ये. तर या ठिकाणी नाव टाकल्यानंतर या ठिकाणी शोधा बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी माहिती उपलब्ध नाही किंवा नाव तपासून पहा. ठीक आहे, आता आपलं नाव चुकलेलं असेल तर या ठिकाणी त्यांच्या नवऱ्याच्या किंवा वडिलाच्या नावाने एक बार चेक करा. या ठिकाणी शोधा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो खातेदार निवडा हे ऑप्शन दिलेले आहेत. तर याच्यामध्ये आपलं जो कुठलं नाव असेल तर तो नाव या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. समजा या ठिकाणी आपलं आलं नसेल, एखाद्या वेळेस जर आपलं नाव जर थोडं वेगळं असेल सातबाऱ्यावर तर ते दाखवणार नाही. समजा परत आपण या ठिकाणी आडनावावरती निवडायचं आहे. या शोधा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी परत निवडून जाईल. या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो काही काही. तर याच्यामध्ये आपल्याला सध्या हे नाव निवडायचं नाही, तर आपलं दुसरं आहे, तर आपण दुसरं या ठिकाणी निवडूयात. डायरेक्ट आडनावावरून निवडायचं या ठिकाणी. तर या ठिकाणी आता आपण गट नंबरनुसार पण या ठिकाणी निवडू शकतो. तर ते गट नंबरनुसार मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी आता कसं निवडायचं आहे. आपला जो काय गट नंबर असेल तो गट नंबर या ठिकाणी एंटर करायचा आणि शोधा ऑप्शनवरती क्लिक करायचं. शोधल्यानंतर या गट नंबरमध्ये जेवढे लोक येतील तर त्याच्यामधून या ठिकाणी आपला जो कुठलं नाव असेल तो नाव निवडायचा आहे आणि या ठिकाणी ग्रीन कलरच्या आरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं नाव येईल, खातेधारकाचा खाते क्रमांक येईल आणि बरोबर असेल तर या ठिकाणी ग्रीन कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि पुढे एक ऑप्शन आपल्या ठिकाणी एक पॉपअप ओपन होतंय की संकेतांक पाठवा, आपली नोंदणी खालील मोबाईल क्रमांकावर करण्यात येत आहे. हा मोबाईल नंबर जर वगळायचा दुसरा टाकायचा असेल तर दुसरा टाकू शकता किंवा आज चालू असेल तर हाच मोबाईलवरती पुढे या ठिकाणी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली माहिती या ठिकाणी ओपन होत आहे. तर थोडा सर्व्हरचा इश्यू आहे सर्वत्र. तर या ठिकाणी बघू शकता तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का? तर या ठिकाणी आपला होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. होयवरती क्लिक झाल्यानंतर आता थोडा सर्व्हर आहे थोडा चालू, तर या ठिकाणी झालेली आहे. आता खातेदारांचे नाव निवडा, यामध्ये या ठिकाणी आपलं नाव आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे आणि संकेतांक विसरला आहे किंवा आपला माहीत नसेल तर या ठिकाणी संकेतांक विसरला या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे आणि या संकेतांक खालती दिलेला आहे तो संकेतांक या ठिकाणी जशास तसा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि या ग्रीन कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण आलो आहोत मुख्य पेजवरती, जिथून आपल्याला ई-पीक पाहणी करायची आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी कायम पड, चालू पड नोंदवा. आपली जर जमीन जर एखादी पड बीड असेल तर या ठिकाणी आपण निवडू शकता, पड नसेल तर या ठिकाणी आपला दुसरा ऑप्शन आहे ई-पीक पाहणी नोंदवा. तर महत्त्वाचा विषय इथं आहे की आता ई-पीक पाहणी नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं खाते क्रमांक निवडा, काहीच करायचं नाही, निवडा ऑप्शनवरती क्लिक करायचं. खालच्या बाजूला आपला खाते क्रमांक येईल तोच निवडायचा आहे. गट क्रमांक पण तसंच येईल, तेच निवडायचं आहे. आणि आपलं एकूण जे काही क्षेत्र असेल ते क्षेत्र या ठिकाणी दाखवेल. त्याच्यामध्ये आपला हंगाम एक निवडायचा आहे. संपूर्ण वर्ष म्हणजे ऊस बीस असतील तर त्यांच्यासाठी आहे. समजा आपल्याकडे खरीप एक वर्षाचं तीन वर्षाचं पीक सॉरी तीन महिन्याचं पीक असल्यामुळे आपल्याला निवडायचं आहे. आपण सोयाबीन पेरलेलं आहे. तर या निर्भीड पिकाचा प्रकार या ठिकाणी पीक आणि फळबाग आहे, तर आपण या ठिकाणी पीक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पिकाचा निर्भर प्रकार या ठिकाणी पीक निवडलेलं आहे आपण. तर त्याच्यामध्ये सॉरी घेतलं नाही वाटतंय, सॉरी पिकाचा आपल्याला पहिल्यांदा वर्ग निवडायचा, आपलं थोडं खाली झाली. तर एक पीक आहे किंवा तुम्ही मिश्र पीक असेल, समजा तुम्ही जर तूर सोयाबीन मिक्स पेरला असेल तर मिक्स करा. इथं या ठिकाणी मिश्र पीक किंवा बहुपीक घ्या. आणि समजा ज्यांनी एकच पीक सोयाबीन पेरले तर त्यांनी एकच घ्या. तर आपल्याकडे आता शेतकऱ्यांचं दोन आहे, तूर आणि सोयाबीन. तर या ठिकाणी आपल्याला मुख्य पीक कोणतं आहे तर या ठिकाणी जे कुठलं तुमचं सगळ्यात जास्त असेल ते एक नंबर निवडा आणि या ठिकाणी त्याची हे टाका, आपलं तुम्ही किती या ठिकाणी सोयाबीन पेरलेलं आहे. तर तुमच्या जो काय भरलेला जो काय पीक विमा असतो तर त्या पीक विम्याच्या पावतीवरती या ठिकाणी आलेला आहे.
तर या ठिकाणी आता मी करून दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी आपण सगळं क्षेत्र या ठिकाणी भरलेलं आहे. त्याच्यामध्ये आलेलं आहे की तुम्हाला बोर आहे का विहीर आहे का कालवा आहे का शेततळा आहे का सामूहिक कूपनलिका आहे, नदी आहे, सर्वे नंबर, विहीर, या ठिकाणी खूप सारे ऑप्शन आहेत. तर तुमच्याकडे जे सध्या ऑप्शन उपलब्ध आहे तो ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे आणि फॉर्म भरायचा आहे. याच्यानंतर आपण ज्या दिवशी आपली पेरणी केलेली आहे तर त्या पेरणीचा दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पुढे जो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी सर्व्हरशी थोडं कनेक्ट होईल. कनेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी आपली माहिती या ठिकाणी फोटो काढण्यासाठी आपल्याला परवानगी देईल. हां, तर आता या ठिकाणी आपण दोन ऑप्शन उपलब्ध झालेले आहेत, एक छायाचित्र एक आणि छायाचित्र दोन. तर याच्या अगोदर या ठिकाणी एकच छायाचित्र घे आपला घेणं बंधनकारक होतं, परंतु आता आपल्या इकडे दोन दोन छायाचित्र उपलब्ध झालेले आहेत. तर या ठिकाणी छायाचित्र एक या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला जो काही शेतातील सोयाबीन असेल तर त्या सोयाबीनचा या ठिकाणी आपला फोटो काढायचा आहे. या ठिकाणी आपल्याला दाखवेल की मध्यांतर अंतर या ठिकाणी जास्त आहे, दूर आहे आणि पिकाचा फोटो ठीक आहे म्हणायचं आणि ऑप्शनवर या ठिकाणी आपला फोटो काढायचा आहे. तर या ठिकाणी फोटो काढल्यानंतर या ठिकाणी मी ओके केलेला आहे आणि तेच दुसराच आणि तसाच दुसरा एक फोटो काढायचा आहे. थोडा लोड घेईल, सर्व्हरला थोडा प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी ठीक आहे म्हणायचं आणि दुसरा एक फोटो काढायचा. दोन्ही पण फोटो या ठिकाणी ओके करून या ठिकाणी जो काही हा टेक्स्ट बॉक्स दिलेला आहे तर त्या ग्रीन कलरच्या या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण भरलेली सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल आणि या ठिकाणी वरील पी-, प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक आहे असल्याची मी घोषणा करत आहे म्हणून या ठिकाणी पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पुढे जा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सर्व्हर थोडं चालेल. त्याच्यानंतर आपली माहिती या ठिकाणी जतन होईल. या ठिकाणी बघू शकता पिकाची माहिती साठवली आणि अपलोड देखील केली आहे. तर या ठिकाणी आपला डायरेक्ट आता होम पेजवर जायचं आहे. होम पेजवर गेल्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट या ठिकाणी आता अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आपल्याला इथंच थांबायचं नाही, मी पीक पाहणी केलो म्हणून. तर या ठिकाणी आपल्याला अपलोड माहिती करायची. अपलोड माहिती केल्यानंतर या ठिकाणी दाखवल कोणतीही ऑफलाईन माहिती आढळली नाही, म्हणजे आपली माहिती आणि इथपर्यंत आलेली नाही. परत आपल्याला तिथंच अपलोड करावं लागणार आहे. जोपर्यंत आपली माहिती मिळाली असं आपल्याला पॉपअप येत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपल्याला इथं क्लिकच करावं लागेल, नाहीतर आपली ई-पीक पाहणी या ठिकाणी होणार नाही.
या ठिकाणी पीक माहिती मिळवा यावर पण एक बार क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता माहिती प्राप्त झालेली आहे, म्हणजे आपली या ठिकाणी यशस्वीरित्या ई पीक पाहणी या ठिकाणी झालेली आहे. समजा झाली का नाही कशी बघायची, तर या ठिकाणी आता आपण गावाचे खातेदार पीक पाहणी असेल याच्यामध्ये या ठिकाणी आपले जे काही ग्रीन कलरचं झालेलं आहे तर ते ग्रीन कलरचं या ठिकाणी आपल्या नावाच्या समोर होऊन जाईल. तर आता आपण बघूयात आपलं झाले का नाही ते. पूर्ण जो काही आपल्या गावाचे जेवढे शेतकरी असतील तर त्यांची ही ई-पीक पाहणी या ठिकाणी दाखवून जाईल की कोण केलंय का नाही. तर आपल्यासमोर जर ग्रीन जर झालेलं असेल तर या ठिकाणी आपली शंभर टक्के या ठिकाणी ई-पीक पाहणी जाईल होईल. आणि आपला जर त्याच्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर ते चोवीस घंट्याच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला बदल करता येईल. चोवीस घंटे जर झाले तर त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी काहीच म्हणजे काहीच बदल करता येणार नाही. चोवीस घंट्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट आपल्या जो काही सातबारा असेल तर त्या सातबाऱ्यावरती या ठिकाणी डायरेक्ट येऊन जाईल. त्याच्यानंतर आपल्याला तलाठी किंवा ग्रामसेवक सॉरी तलाट्याकडून आपल्याला आपल्याला या ठिकाणी घ्यायची गरज नाही, डायरेक्ट आपल्या सातबाऱ्यावरती येऊन जाईल. आणि ई-पीक पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांना या ठिकाणी जो काय अनुदान असेल, दुष्काळ असेल किंवा जो कुठला अनुदान शासनाकडून जो काय प्राप्त होणार असेल किंवा आपण भरलेला विमा असेल तो विमा जर या ठिकाणी मिळवायचा असेल तर या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी स्वतःच्या मोबाईलवरून मीच लिहिणार माझा पीक पेरा या योजनेअंतर्गत या ठिकाणी आपल्याला आपणच आपल्या मोबाईलवरून या ठिकाणी ई-पीक पाहणी करायची आहे. आणि ई-पीक पाहणी केल्यानंतरच जो काही आपला शासनाचा लाभ असतो तो लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना डायरेक्ट त्यांच्या डी बी टीद्वारे ट्रान्सफर त्यांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी जमा होतो. तर या ठिकाणी खूप सारे शेतकरी असल्यामुळं आपल्याला थोडं वेळ लागणार आहे हुडकण्यासाठी. तर काही नाही मित्रांनो, या ठिकाणी आपली आता ई-पीक पाहणी शंभर टक्के सक्सेस झालेलं आहे, कारण आपण दोन तीन वर्ष झालं अशी ई-पीक पाहणी करतोय. तर या ठिकाणी झाली, तुम्ही असं बघू शकता. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीनच असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.